महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार रुपालीताई सवने आज आपल्यासोबत आहेत. राजनी गावात त्यांचं कीर्तन ठेवण्यात आलेलं आहे आणि जे उपोषण करते, जे गावकरी मंडळी जे बसलेले आहेत, तर त्यांनी इथं कीर्तन कार्य केले, तर त्यांची थोडीशी माहिती आपण आज घेणार आहोत.
एका रात्रीतून तुम्ही राष्ट्रपती राजवट हटवू शकता, एका रात्रीतून सरकार बदलू शकतात. लोक झोपेत असताना तुम्ही पहाटे 5ला शपथविधी घेऊ शकतात, रविवारी सरकारी सुट्टी असताना तुम्ही शपथविधी पूर्ण करू शकतात, 2-2 उपमुख्यमंत्री नेमू शकतात, एका रात्रीतून तुम्ही नोटाबंदी करू शकतात. मग मनावरच घेतलं तर हे सरकार मराठ्यांना आरक्षण का देऊ शकत नाही? आता एकच मिशन, मराठा आरक्षण, एक मराठा लाख मराठा.
रामकृष्ण हरी. मी सौ रुपाली ते रामेश्वर महाराज सवने परतूरकर. संबंध महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी सराटी आंतरवाली येथून मनोज पाटील जरांगे यांचा जो लढा आहे आणि त्या लढ्याला पाठिंबा म्हणून आज सगळा मराठा समाज एकत्रित आला आहे, तो म्हणजे स्वतःच्या हक्कासाठी. सरकारला 40 दिवसाची मुदत दिली होती, त्यातही सरकारने आपला निर्णय मनासारखा न सुनावल्यामुळे आज प्रत्येक सर्कलमध्ये प्रत्येक मराठा तरुण आंदोलनासाठी समोर आले आहेत. कीर्तनातून आम्ही प्रबोधन करतच आहोत, पण सरकारचं काम आहे की मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण त्यांना भेटलंच पाहिजे, हे त्यांच्या वाट्याचं आहे आणि हा हक्काचा लढा आहे, लढतच आहेत. लवकरच त्यांच्या पदरामध्ये त्यांच्या हक्काचं आरक्षण घालावं अशी सरकार माईबापाला मी विनंती करते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
थांबा एक सेकंड, एक सेकंड. तर
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, या होत्या रुपालीताई सवने. रुपालीताई सवने यांनी मराठा आरक्षण लढ्याच्या संदर्भाने एक अतिशय महत्त्वाचा इंटरव्ह्यू Marathi एक्सप्रेसला गेल्या काही दिवसांपूर्वी दिलेला होता. या इंटरव्ह्यूमधनं आणि त्यांच्या इतर व्हिडिओजमधनं हे लक्षात घेण्यासारखं आहे की मराठा समाजाला आरक्षण हे का मिळू शकत नाही. त्यांनी राज्यकर्त्यांवर मोठे आरोप करत असं म्हटलेलं आहे की तुम्ही एका रात्रीतनं शपथविधी पूर्ण करू शकता, तुम्ही एका रात्रीतनं नवनवीन नियम लागू करू शकता, एका रात्रीत नोटाबंदी होऊ शकते, राज्यामध्ये दोन दोन उपमुख्यमंत्री होऊ शकतात, तर मराठा आरक्षणाचा निर्णय का होऊ शकत नाही असा सवाल त्यांनी राज्यकर्त्यांना विचारला. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात उभारण्यात आलेल्या या लढ्यामध्ये आता सर्वच स्तरांमधनं मराठा समाजातील बांधव हे मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत. तर याच निमित्ताने मराठा समाज हा आता मुंबईच्या दिशेने निघणार आहे. त्यासाठी वेगवेगळे बॅनर्स हे प्रसिद्ध होत आहेत. तर मराठा समाजाची मुंबईची वारी, मराठ्यांची मुंबईची वारी ही कशी असणार आहे, त्यासाठी काय नारे देण्यात आले आहेत, तर शेवटचा लढा सगळे सोयरे, एकच मिशन मराठा आरक्षण, त्याचबरोबर राज्यकर्ते झालेत बहिरे, आमची मागणी सगळे सोयरे, असे आणि यासारखे असंख्य नारे स्लोगन्स हे दिले जातात. तर मंडळी, आंतरवाली सराटी या ठिकाणाहून बुधवार दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी या ठिकाणाहून मुंबईकडे प्रस्थान करणार आहेत. त्यांचा मार्ग कसा असणार आहे ते देखील जाणून घेऊया. ते जाणार आहेत 27 ऑगस्टला आंतरवाली सराटीमधनं पुढे शहागड, त्यानंतर शहागडच्या पुढे पैठण, पैठणहून पुढे शेवगाव, शेवगावहून पुढे पांढरीपूल, आळेफाटा, किल्ले शिवनेरी आणि या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी मुक्काम, किल्ले शिवनेरीचं दर्शन झाल्यानंतर मुक्काम. आता इथून पुढचा जो मार्ग होता तो मार्ग आधी घाटाच्या रस्त्यातून फायनल करण्यात आलेला होता, पण सध्या पावसाचे दिवस आहेत, घाटामध्ये मोठ्या प्रमाणावर धुकं पडतं आणि या धुक्यामुळे गाड्या ह्या अडकून पडण्याची मोठी शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे हा मार्ग आता बदलण्यात आला आहे असं जाहीर करण्यात आलं. आताचा नवीन मार्ग जो चाकण, पुण्याच्या जवळचं जे चाकण आहे, शिवनेरीचा मुक्काम झाल्यानंतर चाकणला हा ताफा जाणार आहे. त्यानंतर तळेगाव, तळेगावहून लोणावळा, लोणावळ्यावरून वाशी आणि वाशीपासून पुढे आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील हे धडकणार आहेत. तर आंतरवाली सराटी ते मुंबई असा हा प्रवास आहे. 27 ऑगस्टला आंतरवालीतून निघणार आहेत आणि 29 ऑगस्टला मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील पोहोचणार आहेत. तशा पद्धतीचं एक बॅनर सध्या प्रसिद्ध झाला. तर मंडळी, रुपालीताई सवने यांच्या या आवाहनाला काय प्रतिसाद मिळेल कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.